महाराष्ट्रात आपल्या कमी जागा दाखवत आहेत, तीनच जागा या ठिकाणी विजयी होताना दाखवत आहेत.
माझ्या इथे अंदाजेप्रमाणे चार जागा येतील उत्तर महाराष्ट्रात असं मला या ठिकाणी वाटतं. दोन जागा निश्चितपणाने येत येणार नाही असं चित्र दिसत आहे.
भाऊ, संजय राऊतांनी एक्झिट पोलवर टीका केलेली आहे. एक्झिट पोल नव्हे तर हा तर फॅन राऊत, इंडिया दोनशे पंच्याण्णव तीनशे दहा जागांवर जिंकेल असं राऊत म्हणतायत. एक्झिट पोल म्हणजे कॉर्पोरेट खेळ असं राऊत म्हणतायत.
तर रतडीचा डाव खेळणं हा त्याचा कायमचा धंदा आहे. ज्यावेळेस पराभव येतो त्यावेळेस मग एक्झिट पोलवर बोलायचं, ईव्हीएम मशीनवर बोलायचं, या पद्धतीचं. आता दूध का दूध पाणी का पाणी पाच तारखेला चार तारखेला होणार आहे आणि चार तारखेला त्यांचं काय म्हणणं आहे ते त्यांनी मांडावं.
भाऊ, जळगावच्या दोन्ही जागेवरती कमळ फुलणार आहे.
निश्चितपणाने आम्ही सांगत होतो की थोडं मताधिक्य घटेल, पण आमच्या दोघं जागा येतील हे आम्ही पूर्वीपासून सांगत होतो आणि मला खात्री आहे की दोघं जागा ह्या आमच्या निवडून येणार.
हो, शिंदे सरकारच्या जागा किती येतील? आपल्या शिंदे साहेबांच्या जागा किती येतील अंदाज तरी?
मी बोललो ना, बोल बोललो मी.